हॅलो फ्रेंड्स, पार्ट 1 तुम्ही पाहिलाच असेल आणि पार्ट 2मध्ये आपलं स्वागत आहे. आणि पार्ट 2 सुरू झाला आहे बघा बँक ऑफ बडोदाच्या हेड ऑफिसपासून. हे बँक ऑफ बडोदाचं हेड ऑफिस आहे. आणि पार्ट 1मध्ये तुम्ही मुंबई दर्शनचं Gateway of India, Nariman points वगैरे बघितलं असेल. आणि आता आपण निघालेलो आहोत. हा आपला मलबार हिलचा एरिया आहे, मलबार हिलचा रोड आहे, जो आपला रिचेस्ट एरिया आहे मुंबईचा. आणि तिकडून आता आपण कुठे निघालो आहे हे लवकरच तुम्हाला कळणार आहे. माझ्या उजव्या हाताला जैन टेम्पल आहे. आणि हा पुन्हा एकदा आपला रोड सुरू झालेला आहे. आणि मी आता तुम्हाला नेतो आहे एका सुंदरशा गार्डनमध्ये. तत्पूर्वी हे तुम्ही नंदनवन बघून घ्या. या नंदनवन बंगला आहे, इथे वर्षा बंगला आहे, उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांचा बंगला आहे. आणि आता आपल्याला जे समोर दिसतं आहे ते आहे हँगिंग गार्डन. तर हँगिंग गार्डन हे मुंबईतील सगळ्यात प्रसिद्ध असं गार्डन आहे. पीसफुल असं प्लेस आहे. तिथे आता आपण वर जाऊन तुम्हाला मी दाखवतो. थोडंसं वरती आहे, हँगिंग होत आहे ते. आणि इकडे झाडं झुडपांपासून असे विविध प्राणी तयार केलेले होते. हरिण असेल, हत्ती असेल, ते तिथे दिसत होते. त्यानंतर मी आता तत्पूर्वी थोडं पुढे जाऊन तुम्हाला इथे वेगवेगळी जी फुलं आहेत ती फुलं मी तुम्हाला दाखवणार आहे. गार्डनमध्ये सौंदर्य आम्ही अनुभवत होतो. फोटोज वगैरे क्लिक केले, भरपूर असे व्हिडिओज वगैरे सुद्धा इथे काढले. अचानक एका मित्राची भेट झाली आणि तो मित्र म्हणजे दुसरा तिसरा कोणी नसून शेतकरी मित्र सर्प आहे. हा बघा, हा जो सर्प आहे किती सुंदर असा साप होता, अगदी चकचकात होता. आणि तो आम्हाला बिलकुल घाबरत नव्हता. तो शांत बसलेला होता आणि त्याचा त्याचा तो वाटचाल करत होता. तर खरोखरच या सापाला पाहून खूप छान वाटलं. त्याच्या मानेवरचा जो आकडा होता तो सुद्धा एक वेगळाच होता आणि त्यामुळे मी त्याला माझ्या व्हिडिओमध्ये घेतलेलं आहे. आणि त्यानंतर त्याने त्याची त्याची वाट अशी बनवलेली आहे आणि वाट बनवून तो त्या बिळामध्ये तो शिरलेला आहे आणि त्याने स्वतःचं रक्षण केलेलं आहे. कारण प्राणीसुद्धा आपल्याला घाबरत असतात आणि आपण प्राण्यांना घाबरत असतो. तर आता आपण परत पुढे जातो आहे. हँगिंग गार्डनचा पुढचा मी टप्पा तुम्हाला दाखवतो आहे. भरपूर असे इथे ज्येष्ठ नागरिक, कपल्स फिरण्यासाठी, बसण्यासाठी येत असतात. पिकनिक्स वगैरे इथे येत असतात. फुलांनी या गार्डनचं सौंदर्य अजून वाढवलेलं होतं. त्यानंतर हे एक क्लॉक आहे, पिलर ऑफ फ्रेंडशिप असं इथे एक थॉट त्यांनी छान दिलेला होता. वेळात वेळ काढून तुम्ही मित्रांना भेटलं पाहिजे वगैरे असे छान छान मेसेजेस तिथे दिलेले होते. कारण एकदा गेलेली वेळ पुन्हा येत नसते. आणि हे बघा किती सुंदर कडाक्याच्या उन्हामध्ये टवटवीत असे फुलं इथे होते. कारण इथे जी काळजी घेतात फुलांची, बागेची, ती खूप सुंदर घेतात.
हँगिंग गार्डनला आता टाटा बाय बाय केलेला आहे आणि आता पुन्हा आपण निघालेलो आहोत मलबार हिलच्याच रोडने. तर आता मी तुम्हाला दाखवणार आहे आपले अंबानी साहेब, अंबानी साहेबांचा बंगला, ज्याला अँटेलिया असं म्हणतात. तर हा बघा, मी अजून झूम करून दाखवला आहे. किती सुंदर आणि असं वेगळ्याच पद्धतीचा बनवलेला सगळ्यात युनिक असा बंगलो आहे त्यांचा. बंगलो काय, जवळजवळ अशी बिल्डिंगच आहे त्यांची स्वतःची. तर मस्तच वाटलं त्यांची बिल्डिंग बघून. त्यानंतर हे फेमस जसलोक हॉस्पिटल, उजव्या हाताला दिसतोय तो लता मंगेशकर यांचा बंगला. आता थोडं पुढे जाऊन आपण आलेलो आहोत महालक्ष्मी टेम्पलला. शुक्रवार असल्यामुळे इथे प्रचंड अशी लाईन होती. त्यानंतर आपण इथनं दोन कमळ विकत घेतले. महालक्ष्मीला जाताना इथे वाटेतच एक शंकराचं असं मोठं मंदिर आहे, त्याचंसुद्धा आपण बाहेरूनच दर्शन घेतलं, कारण आपल्याकडे वेळ फार कमी होता. इथेसुद्धा बरेच लोक आत दर्शन घेत होते आणि आत दर्शन घेऊन बाहेर आल्यावर इथे मस्त असे फोटोज वगैरे काढत होते ते. त्यानंतर ही एक दीपमाळ मस्तपैकी. आणि आता आपण आलेलो आहोत महालक्ष्मी टेम्पलच्या या लाईनमध्ये. तर इथेसुद्धा भरपूर गर्दी होती, त्यामुळे आपण बाहेरूनच नमस्कार केला आहे आणि आपले जे कमळ घेतलेले होते ते इतरांना दुसऱ्यांना दिलेले आहेत. महालक्ष्मीचं दर्शन घेतल्यानंतर आपण परदेशी पाहुण्यांना घेऊन आलेलो आहोत हाजी अली बघायला. हाजी अली दर्गा हा मुंबईतील सगळ्यात प्रसिद्ध दर्गा आहे. आतमध्ये आपण आलेलो आहोत आणि तुम्हाला ही जी कमान दिसतीये, याच कमानीतून आपण एंट्री केलेली आहे. आणि हे जे समोर आता हे जे बांधकाम चालू आहे ते दर्ग्याजवळच बांधकाम चालू होतं. आतमध्ये कॅमेरा अलाउड नव्हता, त्यामुळे आतमधले जे दर्ग्याचे जे फोटोज आहेत ते आपण काढू नाही शकलो. तर इथंसुद्धा आपण नमस्कार केल्यानंतर आपण बाहेर आलो आणि आता आपण कोस्टल रोडवर जाणार आहोत. तुम्हाला मी कोस्टल रोड दाखवणार आहे. तत्पूर्वी तुम्हाला महालक्ष्मी टेम्पल आणि हाजी अली दिसत असेल. महालक्ष्मी मंदिराचं जे टोक आहे ते मी तुम्हाला झूम करून दाखवतो आहे. बघा, महालक्ष्मी मंदिर. तर आता कोस्टल रोडकडे आता आपली वाटचाल. मुंबईतील सगळ्यात सुंदर असा कोस्टल रोड, जो की अंडर वॉटर आहे, अंडर वॉटर टनल. तर मी सुद्धा तिकडे जेव्हा जेव्हा जातो तेव्हा मला फार आनंद होतो तो टनल बघून आणि नक्कीच तुम्हाला पण तो टनल आवडेल. आणि इथून हे बघा, हा इथून आपला टनल जो आहे तो चालू झालेला आहे, जो कोस्टल रोड आपण याला म्हणतो. हा जवळजवळ 3.5 किलोमीटरचा आहे. याच्यामध्ये तुम्ही गाडी कुठेही थांबवू शकत नाही आणि या स्पेशली या रोडची जी वेगमर्यादा आहे ती 60 आहे. तर तुम्ही जर इकडे व्हेकल आणली तर तुम्हाला इथे फक्त आणि फक्त 60च्या स्पीडवर गाडी चालवावी लागणार आहे. तर मस्त असा हा जो भुयारी मार्ग आहे तिथून जाताना खरोखर खूप मजा येत होती. हा संपूर्ण असा अंडर वॉटर टनल आहे. तुम्ही जेव्हा याच्या खालून जाता तेव्हा तुम्हाला एक तीळ मात्रसुद्धा शंका येत नाही किंवा अशी जाणीव होत नाही की तुम्ही एका समुद्राखालून किंवा पाण्याखालून चाललेले आहात आणि तुमच्या चारही बाजूला, चहूबाजूला पाण्याचा जो वेढा आहे. बनवणाऱ्याने खूप सुंदर असा बनवलेला हा कोस्टल रोड आम्हाला सगळ्यांना आवडला. आणि इथं आता आम्ही कोस्टल रोडला टाटा बाय बाय करणार आहोत. आणि टाटा बाय बाय केल्यावर मी आता तुम्हाला दाखवणार आहे आपलं फेमस छत्रपती शिवाजी टर्मिनस, आपलं जे CSMT जे स्टेशन आहे ते खूप सुंदर आहे आणि फार जुन्या बांधकामांचं आहे, त्यामुळे हे सगळ्यांना फार आवडतं. उजेडातच ते इतकं छान दिसतं आहे. हे नवी मुंबईचं जे ऑफिस आहे ते BMCचं जे ऑफिस म्हणतो ते माझ्या डाव्या हाताला होतं आणि समोर जे आहे ते छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस रेल्वे स्टेशन. माझ्या व्हिडिओमध्ये तुम्ही आधी हे CST station, BMCचं ऑफिस, म्हणजे माझ्या मुंबईचे बरेच व्हिडिओ तुम्ही बघितलेले असतील, तर त्यात तुम्हाला ते रात्रीचा व्ह्यू त्यात बघायला मिळेल. आणि फायनली आता वेळ झाली होती शॉपिंगची. यांना मॉल वगैरेमध्ये शॉपिंग नको होती, त्यामुळे मी यांना स्ट्रीट शॉपिंग करायला घेऊन आलो. तर यांना यांच्या आईसाठी, बायकोसाठी, मुलांसाठी जे जे काही गोष्टी घ्यायच्या होत्या त्या यांनी सगळ्यांनी घेतल्या. म्हणजे शूज वगैरे पण घेतले, कॅप असेल, शॉल असतील किंवा आपल्याकडचे जे गाऊन्स असतील ते सुद्धा त्यांना फार आवडत होते. आणि लहान मुलांचे कपडे मात्र रस्त्यावर चांगले मिळत नव्हते, त्यामुळे मग आम्ही एक छानसं असं एक फिक्स रेटवालं दुकान बघितलं आणि तिथल्या पण सगळ्यांनी फार कॉपरेट केलं. तिकडच्या लोकांना फार असं इंग्लिश येत नव्हतं, पण त्यांनी जे काही त्यांच्यासोबत कॉर्डिनेट केलेलं आहे आमच्या या परदेशी पाहुण्यांसोबत ते खरंच ॲप्रिशिएट करण्यासारखं आहे. गुजराती माणसाचं दुकान होतं आणि खरंच त्यांनी त्याचा जो धंदा आहे तो अगदी व्यवस्थित केला आणि जवळजवळ त्याने भरपूर असा माल या परदेशी पाहुण्यांना विकलेला आहे. यांनी आधीच करन्सी एक्सचेंज करून आणली होती, कारण केनियामध्ये डॉलर्स चालतात, सो इकडे रुपीजमध्ये कन्वर्ट केलं होतं. आणि हे सगळी अशी यांची शॉपिंग झाली आहे बघा. या मोठ्या मोठ्या अशा बॅगा भरून आम्ही निघालेलो आहोत. आणि शेवटी ते आमचे परदेशी पाहुणे यांना सगळ्यांना टाटा बाय बाय करतायत आणि ही संपूर्ण टीमसुद्धा त्यांना छान टाटा बाय बाय करते. सगळ्यांनी त्यांच्यासोबत फोटोज काढलेले आहेत. आणि फायनली बघा, मी त्यांना म्हटलं चला, तर फायनली आम्ही त्या दुकानाच्या बाहेर निघालो. संपूर्ण असा दिवस मी यांच्यासोबत घालवला आहे आणि आता आम्ही घरी जायला निघालेलो आहोत. तर माझा पार्ट 2सुद्धा मी येथेच संपवतो आहे. तुम्हाला आवडलाच असेल तर लाईक करा, कमेंट करा. Thank you so much.